नमस्कार शेतकरी मित्रांनो तर राज्य शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या दोन लाखावर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे तसेच बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे चांदवाडाला सोयाबीन हमीबॉक्स खरेदी केंद्र सुरू झाले असून पाच हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल दराने खरेह खरेदी होणार आहे कांद्याचे दर गडगडल्याने शेतकरी हवालदिल झाले विटलेल्या कांद्यास शासकीय अनुदान देण्याची मागणी केली जात आहे सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे हमी खरेदी व नुकसान भरपाईसाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले नगर जिल्ह्यासाठी बावीस पॉईंट एकोणतीस रुपये कोटी रुपयांची कृषी समृद्धी योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवली येणार आहे जमिनीची मोजणी आता फक्त दोनशे ही योजना लागू करण्यात आली आहे वन्यप्राणी नुकसानीचा पीक विमामध्ये समावेश करण्यात आला असून केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय आहे भात पिकाला सुद्धा आता भरपाई मिळणार आहे राज्यामधील पाच हजार चारशे एकोणसत्तर अंगणवाड्या स्मार्ट होणार असून प्रत्येक अंगणवाड्यांना एक लाख चौसष्ट रायगडला पोलीस पाटल्यांच्या रिक्त पदांचे ग्रहण लागले असून एक हजार गावे पोलीस पाटल्याविना आहेत शक्तीपीठ महामार्ग लांबणीवर गेले असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनंतर महामार्ग उभारणीला गती येणार आहे मंडळामध्ये दोन लाख सत्याऐंशी हजार मीटर असून घरगुती ग्राहकांना वीज बिलामध्ये एकावन्न लाख रुपयांची सवलत देण्यात आली महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या यंदा नऊशे ऐंशी जागा वाढल्या असून राज्यामध्ये दरवर्षी 12,824 हजार आठशे चोवीस डॉक्टर तयार होणार स्वधार योजनेच्या अंतर्गत अर्जासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे विदेशी गुंतवणूकमधील वाढीमुळे सेन्सेक्स पंच्याऐंशी हजार तर निफ्टी सव्वीस हजार पार झाल्या असून शेअर निर्देशांक विक्रमीच्या दिशेने आहेत नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा हजार कोटी रुपये जमा करण्यात आले असून पी एम किसान निधीचा हा एकविसावा हप्ता आहे नारळाची सात महिन्यामध्ये तीन पॉईंट पाच कोटी रुपयांची ओढाढाळ झाली असून पुणे मार्केटमध्ये दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे हिंगोली बाजार समितीच्या हळद मार्केटमध्ये तेजी असून उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयांची भाववाढ बघायला मिळत आहे लांबलेल्या पावसामुळे कडधान्य पिकांचे क्षेत्र कटले असून माणगाव तालुक्यामध्ये यंदाच्या वर्षी पंधराशे हेक्टरवरती कडधान्याची पेरणी होणार कुंकवत ज्वारीच्या पिकांवरती चिकटा रोग पडला असून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटामध्ये आणखी भर पडलेली आहे अवकाळी पावसामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये अष्ट्याहत्तर कोटी रुपयांचे धान पिकांचे नुकसान झाले असून एकोणपन्नास हजार एकशे चौसष्ट हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे बीड जिल्ह्यामधील लाखो उस्तोट मजुरांच्या पाल्यांचे भविष्य अंधारामध्ये असून शिक्षणाचा प्रश्न एरीवर आहे पी एम किसान योजनेचे सहा पॉईंट दहा लाख लाभार्थी बाद करण्यात आले आहेत लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट्स समोर आले आहे वडील किंवा पती ह्यात नसल्यास मृत्यू प्रमाणपत्र सादर करावे लागणार असून त्यांना ई मधून सूट मिळणार आहे